नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या नोकरी महोत्सवाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष योगेश बहल, ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर, माजी नगरसेवक अजित गव्हाणे यांच्यासह अनेक आजी माजी नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नोकरी महोत्सवाच्या निमित्ताने शेकडो बेरोजगार युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहरात पक्षाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले.
राष्ट्रवादी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने पक्षाचे अध्यक्ष योगेशजी बहल यांच्या नेतृत्वामध्ये गेली 8 दिवसापासून आदरणीय दादाचा वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी झुंबा इव्हेंट, जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा, जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा, वृक्षारोपण आणि आज भव्य नोकरी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जवळजवळ या नोकरी महोत्सवामध्ये 40 कंपन्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आज आपण या ठिकाणी उद्घाटन करत असताना तुम्ही पाहिलेली या ठिकाणी जवळजवळ 4 ते 5 हजार नोकरीसाठी युवक आणि युवती उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पिंपरी चिंचवड शहराचा विकास तर केलाच आहे, त्या दृष्टिकोनाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करत असताना आम्ही सर्वजण आदरणीय दादाचं नेतृत्व मान्य करून सर्व स्तरावरती काम करण्याचं आणि पक्षाची ध्येय धोरणे यातून साध्य होतात.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.